श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण सर्व महिलांना उद्या व्रत आहे. व्रताच्या दिवशी आपण आपल्या जीवनात सुख समाधान, तसेच बघा आपल्याला एक आपल्या घरामध्ये देवी शक्ती असल्यासारखे सकारात्मकता आपल्या घरामध्ये राहावी, देवांचा वास आपल्या घरात राहावा, यामुळे आपल्याला उपाय करायचा आहे. मग तो कोणता उपाय आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, आपल्याला उद्या हरतालिका व्रत आहे. या व्रताच्या दिवशी अगदी सकाळीच आपल्याला एका झाडाचे जे पान आहे ते आपल्या घरी घेऊन यायचे आहे. मग कोणत्या झाडाचे पान आहे, कोणत्या वेळेमध्ये आणायचे आहे, त्याबद्दल अगदी सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. बघा, उद्या आहे हरतालिका व्रत. या व्रताच्या दिवशी पृथ्वी तलावरती महादेव आणि पार्वती यांचे जे काही तत्व असतात ते अधिक प्रमाणात जागृत असतात आणि आपल्याला त्याचाच फायदा करून घ्यायचा आहे. आपण सेवा तर करणार आहोत, व्रत देखील करणार आहोत, मग यासोबतच जर आपण काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच सुख समाधान नांदेल, जीवनातील दारिद्र्य, अडचणी, नकारात्मकता दूर होईल, हाती घेतलेल्या प्रत्येक कामाला यश मिळेल. मग बघा, आता कधी कधी काय होतं, आपले मुलं अभ्यास करतात पण नेमकं परीक्षेच्या वेळेस त्यांच्या लक्षात राहत नाहीत. मुलं विवाह योग्य झालेले आहेत, त्यांचे विवाह जुळत नाहीत. आपला व्यवसाय आहे, अगदी व्यवसाय व्यवस्थित चालत नाही. घरात पैसा तर येतोय पण तो पैशाला पैसा लागत नाही. म्हणजे कुठेतरी पैसा घरात आला की तो बाहेर निघून जाण्यासाठी काहीतरी म्हणजे काम म्हणा, काहीतरी तयार होतच आहे. समजा तो पैशाला बाहेर जायचा रस्ता तयारच होतोय असं म्हटलं तरी चालेल. मग या सर्व आपल्या जीवनातील समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो उद्या करायचा आहे. अगदी लवकर उठायचं आहे. बघा, ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी चालेल. स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपली देवघरातील देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, हरतालिका व्रत आहे म्हटल्यानंतर अख्खा दिवसच शुभ आहे. मग तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तुम्ही तेव्हा हा उपाय करा. असं नाही काय की सकाळीच करा, संध्याकाळीच करा, दुपारीच करा, नाही. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल. मात्र बघा, परत वर्षभर हा शुभ दिवस, हे व्रत नाही. आपल्याला या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे. म्हणून बघा, आता सकाळी कसं असतं, वातावरणामध्ये जास्त सकारात्मक लहरी असतात संध्याकाळी. मग तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी ज्यावेळेस शक्य होईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करा. आपल्याला यासाठी लागणार आहे एक तांब्या भरून पाणी. ते पाणी घेतल्यानंतर आपल्याला त्या पाण्यामध्ये बघा थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल देखील टाकायचं आहे, जेणेकरून ते पाणी आपलं पवित्र होईल. त्यानंतर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक दिवा, हळदी कुंकू, फुलं, अक्षदा हे सर्व घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या जवळ जर आवळ्याचं झाड असेल तर आवळ्याच्या झाडापाशी जायचं आहे. आवळ्याचं झाड नसेल तर बेलाच्या झाडाकडं गेलात तरी देखील चालेल. म्हणजे तुम्हाला जे सोयीचं होईल तसं करा. आवळ्याचं झाड घराजवळ असेल तर त्या झाडाची पूजा केली, पुढचा उपाय सांगणारा तुम्ही त्या झाडाच्या पानासोबत केला तरी देखील चालेल. बेलाचं झाड घराजवळ असेल तर बेलाच्या झाडाची पूजा करा. बघा, तिथे गेल्यानंतर आपल्याला झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. अगदी झाडाची पूजा करून घ्यायची आहे. बघा, हळदी कुंकू, अक्षदा, फूल, दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. बघा, आता बेलाच्या झाडाचं पान तोडताना आपल्याला महादेव आणि पार्वती यांची क्षमा मागायची आहे. बेलाच्या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करायचे आहे. तसेच बघा, बेलाचं पान घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला एक बेलाचं पान घरी घेऊन यायचं आहे बघा. आणि पान घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे. देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. लावलेला असेल ठीक, नसला लावला तर एक दिवा लावून घ्या. आणि आता बेलाच्या झाडाचं पान आणताना त्या झाडाच्या खाली समजा पानं वगैरे गळून पडलेले असतील, मग त्या बेलाचीच काडी सुकलेली असेल तर ती देखील घेऊन या. आणि त्या बेलाच्या पानावरती मधानं आपली जी इच्छा आहे त्या पानावरती लिहायची आहे. मग तुमची कोणतीही इच्छा असू द्या, माझी समजा एखादी खूप दिवसाची इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा मग आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुख नांदण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, मग कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आपल्याला त्या पानावरती अगदी छोट्या छोट्या अक्षरात तिन्ही पानावरती मात्र इच्छा लिहिताना एकच लिहा. आपण आता 3 पानावरती जर 10 इच्छा लिहित बसलं तर देवालाही प्रश्न पडेल की नेमकं मी काय पूर्ण करू म्हणून. म्हणून एकच इच्छा लिहा आणि भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांच्याकडे प्रार्थना करा की माझ्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत ते आता महादेव हे आपले वडीलच आहेत आणि पार्वती आई, की माझ्या जीवनातील नक्कीच हे ज्या अडचणी आहेत त्या दूर होऊ द्या आणि मी जे काही काम करते त्यात मला यश मिळू द्या, माझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तसेच बघा, हे पान आपल्याला आता मधानं जे लिहिले ते एक डिश घेऊन त्या डिशवरती खाली आपल्याला हळदीनं स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला हे बेलाचं पान लिहायचं आहे, लिहिलेलं ठेवायचं आहे बघा त्या डिशमध्ये. आता हे बेलाचं पान अगदी तुम्ही तुमची इच्छापूर्ती होऊस तर ठेवलं देवघरामध्येच तरी चालेल. अगदी देवांप्रमाणे आपल्याला त्या बेलाच्या पानाची पूजा करायची. अगदी बघा, मी तर म्हणते एका दिवसात तुमची इच्छापूर्ती होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. त्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल की मग ह्या बेलाच्या पानाचं आपण काय करायचं, तर मग हे जी बेलाचं पान आहे तुमची इच्छा त्याच्यावरती लिहिलेली तुमची पूर्ण झाली, अगदी व्यवस्थित वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या किंवा मग झाडाखाली जरी हे बेलाचं पान ठेवलं तरी देखील चालेल.
मात्र कचऱ्यात वगैरे जाऊ देऊ नका, पायाखाली कुणाच्या तुडल असं टाकू नका. अशा प्रकारे आपल्याला उद्या हरतालिका व्रत या दिवशी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, तुम्हाला एका रात्रीत अनुभव येईल असा हा उपाय आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.